मांडण्याकरता योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना जी पक्षाच्या थाप असते पक्षाच्या पक्षाची पाठीवर हात ठेवावा लागतो पक्षाने तर त्यांच्याकडे खासदार आणि आमदाराकडे दुर्लक्ष आहे काँग्रेस पक्षाचं त्यांच्या नेतृत्वाचं काही लोक अस्वस्थ आहे तर पुढे बघू काय शकतात नाही त्यांना त्यांचे माणसं सांभाळता येत नाही हा प्रश्न आहे आम्हाला ऑपरेशन वगैरे करायची गरज पडत नाही आम्ही कधी ऑपरेशनमध्ये पडतही नाही आणि ईडी सीबीआयचा नेहमीचा त्यांचा रुळा ऋण आहे आम्ही कधी ईडी सीबीआयकडे गेलोही नाही कधी आमचा त्यांचा संबंधही नाही तपास यंत्रणा आपलं काम वेगळं करतात पण आपलं अपयश म्हणजे महाविकास आघाडीचं अपयश काय की त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी त्यांना सांभाळता येत नाही त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी अस्वस्थ आहेत ते आम्हाला व्यक्तिगत भेटत असतात की आम्हाला कोणी विचारत नाही आमचा पक्ष आम्हाला काही त्या ठिकाणी जनप्रतिनिधी म्हणून आम्हाला प्रोत्साहन देत नाही आम्हाला विकासाचे कामं करण्याकरता कुठल्याही पद्धतीचा आम्हाला सपोर्ट करत नाही किंवा जे काही पक्ष म्हणून हा आधार द्यावा लागतो निवडून आलेल्या लोकांना तो काही आधार मिळत नाही म्हणून ते अस्वस्थ आहेत महाविकास आघाडीमधल्या सर्वच पक्षामध्ये ही अस्वस्थता आहे की निवडून आल्यावर जे जनप्रतिनिधी म्हणून त्यांनी आपल्या मतदारसंघात कामे करावे लागतात किंवा त्यांच्या मतदारसंघात जनतेला न्याय द्यावा लागतो त्याकरता जे पाठबळ लागतं पक्ष म्हणून ते पाठबळ त्यांना मिळत नाही एकदा निवडून आले जनप्रतिनिधी की त्यांना कोणी पाच वर्ष विचारत नाही काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये ही परिस्थिती आहे त्यांच्या बैठका होत नाही त्यांचा काय स्थिती आहे त्यांच्या मतदारसंघात कोणी त्यांना विचारायला तयार नाही त्यामुळे अस्वस्थ आहेत अनेक मोठे लोक आहेत अस्वस्थ काही लोक तर त्या ठिकाणी पक्षावर प्रचंड नाराज आहे नेतृत्वावर नाराज आहे दिल्लीला ना त्यांना कोणी विचारत नाही महाराष्ट्राचे कोणी विचारत नाही त्यामुळे अस्वस्थता आहे काँग्रेस पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये काहीच संबंध नाही काहीच संबंध नाही आहे मंत्रिमंडळ विस्ताराचा आणि याचा काही संबंध नाही राजीनामा द्यायचा आमच्याकडे कुणी आलं तर आमचा पक्ष हा स्वागतच करतो त्यांना आता लढायचं की लढवायचं हा विचार आज नाहीच आहे कारण आजची ती काही परिस्थिती नाही आहे पण जेव्हा जेव्हा कोणी आमच्या पक्षामध्ये येतं किंवा येणार आहे जे अस्वस्थ आहे त्यांना त्यांच्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे त्यांच्या मतदारसंघात जनतेची अपेक्षा पूर्ण करायची आहे त्या लोकांना तर वाटतं की बाबा आम्हाला विकसित भारता भारताच्या संकल्पाला साथ द्यायची आहे काही लोकांना असं वाटतं विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ द्यायची आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हा देशाचा क्रमांक क्रमांकचे राज्य होत आहे त्याकरता आम्हाला देवेंद्रजीला साथ द्यायची आहे मोदीच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताचा संकल्प झाला आहे त्याकरता आम्हाला साथ द्यायची आहे काही जनप्रतिनिधीला असं वाटतं त्यामुळं काही जनप्रतिनिधी मोदींच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी साथ देण्याकरता चर्चा करतात आहे तर मला असं वाटतं इथून काही आज काही याच्यावर बोलता येईल बोलणं काही योग्य नाही ज्येष्ठ शरद पवार यांच्याबद्दलचं वक्तव्य जे आहे ते गोपीचंद पडळकर यांनी केलं त्यामुळे थोडीशी शरद पवार साहेब हे मान्यवर नेते आहेत त्यांनी त्यांची आणि आमची वैचारिक भूमिका नक्की वेगळी आहे पण शरद पवार साहेबांसारख्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे आणि अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करणे हे काही पक्षाला मान्य नाही आम्ही जे या पद्धतीचं वक्तृत्व करतायत त्यांना योग्य समज देऊ पण पवार साहेबांबद्दल सन्माननीय जे आहे या लोकांबद्दल कोणत्याही पक्षाच्या जे वरिष्ठ नेते आहेत या राज्याला जनते नेतृत्व लाभला आहे अशा कुठल्याही पक्षातल्या नेत्यावर आमच्या पक्षातल्या लोकांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे यावर आम्ही याच्यामध्ये दखल घेणार आहोत आणि हे पक्षाला काही मान्य नाहीये नाही हे फक्त मान्यच नाही पक्षाला सन्मान्य शरद पवार साहेबाबद्दल जे बोललं गेलं ते पक्षाला मान्य नाही आहे आणि योग्य पद्धतीनं आम्ही त्याची दखल घेतली आहे खरं तर कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याबद्दल निंदाजनक व्यक्तित्व काही पक्षाला आम्हाला मान्य होत नाही आणि त्याबद्दल दखल आम्ही घेतली आहे सर खरं तर मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू आहे आज महायुतीचे प्रमुख नेते दिल्लीत जात आहेत तुम्ही देखील जात आहे नेमके आज फायनल होईल का सगळं मंत्रिमंडळाचा पूर्ण अधिकार हा माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे पण माननीय मुख्यमंत्री मुख्य मुख्य आमच्या केंद्रीय नेतृत्वाशी बोलशी बोलतील आणि आमच्या केंद्रीय नेतृत्व असेल एकनाथजी असेल अजितदादा असेल या सर्वाशी बोलून मान्य देवेंद्रजी योग्य निर्णय करतील त्यांचा एकनाथ शिंदेजी शिवसेनेचे सन्मान्य अध्यक्ष आहेत आणि मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे महायुती आहे दोन अध्यक्षांनी भेटणे यात काही गैर नाही आहे आम्ही रोजच भेटत असतो मला वाटलं काल की एकनाथ शिंदेकडे एकनाथजीकडे आम्ही चहाला गेलो पाहिजे मी त्यांना फोन केला की मला यायचं आहे तुमच्याकडे तर त्यांनी काल मला व्यवस्थ खूप वेळ दिला आणि आम्ही दोघांनी खूप चर्चा केली शेवटी राज्याचा विकासाकरता आमची महायुती आणि तिनही पक्ष शेवटी सरकारची जबाबदारी आहे विकास करायची पण पक्ष म्हणून आमची काही जबाबदारी आहे की जे सरकार आला आहे त्या सरकारकडनं तिन्ही पक्षाचा अजेंडा आहे तिन्ही पक्षांनी आपापले जाहीरनामे दिले आहे तिन्ही पक्षांनी मॅनुफेस्टो दिले आहे काही आमचा कॉमन मॅनिफेस्टो आहे पण चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता या राज्यामध्ये शिवसेनेची भूमिका राष्ट्रवादीची भूमिका आमची भूमिका एकत्रितपणे सरकारमध्ये गेली पाहिजे आणि त्यामुळे आम्ही एक समन्वय करणार आहोत राज्याचा मी अध्यक्ष आहेत आणि अजितदादा आहेत तिकडे एकनाथजी आम्ही एक समन्वय करणार आहोत पक्षाचाही आणि पक्षाची समन्वय समिती आणि सरकारमध्येही समन्वय ज्यातून आपल्याला आपले तिघाची मॅन्युफेस्टो पूर्ण करता येईल जाहीरनामे पूर्ण करता येईल जनतेला न्याय देता येईल चौदा कोटी जनता ही न्याय न्यायाची प्रतीक्षा करतं म्हणजे जे काही झोपून उठल्यापासून झोपत माझं जनतेचे प्रश्न आहेत आणि आमचा अजेंटा आहे तो आम्ही पूर्ण करू साहेब बांगलादेशी संदर्भामध्ये आंदोलन आहे सगळीकडे पाहायला मिळालं दुसरीकडे पुण्यामध्ये रोहिंगे स्वतःचं घर बांधतायत पाचशे रुपयामध्ये आधार कार्ड मिळत कसं बघताय सगळं नाही मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये घुसखुरी सुरू आहे माननीय मुख्यमंत्र्यांची दखल घेत आहे आणि बांगलादेशी सोबत देशातला हिंदू जगातला हिंदू उभा झाला आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे की बांगलादेशी हिंदूवर जे त्या ठिकाणी अत्याचार सुरू आहे अन्याय सुरू आहे त्यावर आमचं सरकारी केंद्र सरकारी लक्ष देऊन आहे आम्ही सुद्धा तीव्र पद्धतीने रस्त्यावर उतरलेलो आहोत हिंदू समाजही उतरलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं यातनं देशातला आणि जगातला हिंदू समाज हा बांगलादेशी हिंदू समाजासोबत उभा राहून यानंतर तिथे अन्याय होणार नाही याकरता संपूर्ण देश आणि विश्वातले सर्व हिंदू बांगलादेशी हिंदूच्या पाठीशी उभे झाले आहेत जात आहेत नाही मला असं वाटतं की आमच्या पक्षाची अंतर्गत बैठक आहे देवेंद्रजी मी जातो आहे पण दादा त्यांच्याकडे देवेंद्रजीकडे जाणार होते कारण ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वेगळ्या विषयावर बसत असतात त्यामुळे त्यांची काही चर्चा असेल त्याबद्दल मला माहिती नाही मार्कडवाडीमध्ये चार निवडणुकामध्ये कसं कसं मतदान झालं यापूर्वीच मी सांगितलं आहे आता उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना मतं मागण्याकरता काहीच लागेल महाविकास आघाडीला मतं मागण्याकरता ग्राउंड तयार करताय आणि ई व्ही एमवर बोलून खोटाडेपणा करतायत नाना पटोलेजींनी आपल्या मतदारसंघात जर बघितलं तर तिथे कळेल तू त्यांना की त्यांचे बूथ का मागे आहे ते का मागं पडले आहे आता बघा नाना पटोलेजीला पहिला प्रश्न माझा आहे की त्यांचे निवडणूक प्रमुख नाना पटोलेंचे निवडणूक प्रमुख त्यांचे इलेक्शन एजंट अनिल वळपल्लीवार हे हायकोर्टमध्ये गेले की मोदी सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि बारा योजना शेतकऱ्याला वीज बिल माफी या योजना बंद केल्या पाहिजे तर नाना पटोलेचे अधिकृत इलेक्शन एजंट जर कोर्टात जात असतील योजना बंद करण्याकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करण्याकरता जनता झळा शिकवणार नाही त्यांना जनता मतं देईल त्यांची योजना बंद करण्याकरता नाना पटोलेचे निवडणूक प्रतिनिधी कोर्टात गेले मग काय महाविकास आघाडीला लोक सोडतील ते बघितलं पाहिजे नाना पटोलेनी की मी मागे का पडलो मार्कडवाडीमध्ये जाऊन फेक नॅरेटिव्ह तयार करण्याची योजना ठीक आहे ते तर प्रदर्शन आहे पण वस्तुईचा विचार केला पाहिजे नाना पटोले मागे का पडले काँग्रेस मागे का पडली विदर्भात काँग्रेस का, का, का इतकी पिछाडली यांनी आपला लोक इलेक्शन एजंट नाना यांचा इलेक्शन एजंट हा स्फोटात गेला आणि त्यामुळे मला असं वाटतं निवडणुकीच्या जे निकाल आले त्यावर चिंतन करून काय शिकलं पाहिजे आणि त्यातून पुढं तयारी केली पाहिजे जसं आम्ही लोकसभेत आम्ही कमी पडलो दोन लक्ष मतं आम्हाला कमी भेटले महाविकास आघाडीच्या तर आम्ही तयारी केली आम्ही जिथे आमचे बूथ मागे होते त्या बूथवर आम्ही प्रवास केला त्या ठिकाणी आम्ही जनतेला विनंती केली की मोदींच्या निवडणुकीमध्ये जे जनता मतदानाला गेली नाही त्यांना आम्ही घरोघरी गेलो घरचलो अभियान केलं आम्ही मतदार करण्याकरता लोकांना विनंती केली आम्ही बत्तीस तेतीस मुद्द्यावर काम केलं माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये आम्ही संघटनेमध्ये आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीची बांधणी झाली आमच्या सर्व अमित भाई असतील नड्डाजी असतील आमचे योगी जी असतील साऱ्या लोकांनी प्रयत्न केले शेवटी जनतेला यांनी काय केलं निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने निवडणुकीमध्ये त्यांच्यामध्ये एकमत नव्हतं निवडणुकीचे उमेदवार ठरवता आणि एक वाक्यता नव्हती त्यांच्या पन्नास चुका आहेत निवडणूक लढण्याच्या त्या चुकांना शोधता भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याकरता वर दोष देणे जर असे दोष देत राहिले ईव्हीएमला तर पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकामध्ये जमानाची वाप वाचणार नाही त्यांच्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे कार्यकर्त्याच्या निवडणुकीत जर नेते असे वागले तर लोक काय सोडतील म्हणजे लोकांनी दिलेलं बहुमत त्याचा अपमान आहेत ती, तीन कोटी अकरा लाख लोकांनी महायुतीला मतदान केलाय याचा अपमान आहे याचा अपमान आहे नाना पटोलेंनी स्वतःचं मतदान युव्हीएमवर मत केलं आहे नाना पटोलेंनी हे जे बोलतात आहे शरद पवार साहेब किंवा नाना पटोले यांना जर युव्हीएमवर त्या ठिकाणी विश्वास नव्हता का मतदानाला गेले का तुम्ही मतदान केलं तुम्हाला विश्वास नाही ना मग तेव्हा का आक्षेप घेतला नाही हे मतदान मी केला आहे हे माझं मादा, माझं मतदान चुकलं आहे तेव्हा कि वेळेवर का आक्षेप घेतला नाही मतदाराच्या दिवशी आक्षेप का नाही घेतला तुम्ही स्वतः मतदान केलं तुमचं तुम्हें मतदान तुम्हाला मिळालं तुमच्याकडे त्याची नोंद आहे तुम्हाला ते माहिती आहे मी मतदान केलं आहे आणि आता तुम्ही निवडणूक झाल्यानंतर मतदाराच्या दिवशी हा आक्षेप का नाही घेतला माझं मतदान चुकलं हे खोटाटेपणा आहे हा खोटाटेपणा बंद केला पाहिजे याचा जनते जनता पुन्हा लथाल आहे जनता मारदी मला वाटतं की मार्कडवाडी प्रकरणामध्ये याआधीच आम्ही बोललो निवडणूक माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच ईव्हीएम बद्दल सारे निकाल दिले आहेत अनेक प्रकरणात निकाल दिले आताही त्यांना लथाळलेला आहे की आणि स्पष्ट सांगितलं आयोगाने सर्वोच्च न्यायालयाने की जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएम खराब आहे जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा ईव्हीएमचा पूजा करता ईव्हीएमने जिंकवलं काय जल्लोष केला एकतीस खासदार निवडून आले महाराष्ट्रामध्ये जल्लोष केला त्यांनी रल्याच्या रल्या काढल्या उद्धव ठाकरे साहेबांनी रॅल्या काढल्या पाकिस्तानचा झेंडा घेऊन परभणीमध्ये आणि धाराशिवमध्ये पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाशिकमध्ये रॅल्या काढल्या नाशिकमध्ये रॅली काढली उद्धवजीच्या खासदारांनी आणि पाकिस्तानचा झेंडा होता तेव्हा ईव्हीएम खराब नव्हती का तेव्हा ईव्हीएम खराब नव्हती का खरं तर हे खोटाडेपणा आहे म्हणजे तुमचा खासदार जिंकला पाकिस्तानी झेंडे घेऊन तुम्ही नाचले परभणीमध्ये तेव्हा ईव्हीएम खराब दिसली नाही त्यामुळे खोटाडेपणा आहे जनता पुन्हा येणाऱ्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये यांना लथाडल्याशिवाय राहणार नाही ना हे आता हरण्यातून जिंकलं पाहिजे आम्ही शिकलो आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत आमचा पराभव झाला आम्ही शिकलो आम्ही पुढे गेलो नाही नितेश जी मागणी जी आहे की दोन अपत्य यांनाच आम्ही त्या ठिकाणी योजनेचा लाभ देऊ याबद्दल सरकार काय निर्णय घेईल त्यांची मागणी आहे तर मागणी कुणाकुणाचा अधिकार आहे प्रत्येकाचा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मागणी मांडण्याचा अधिकार आहे सरकार निर्णय घेईल काय घ्यायचा पण सरकार योग्य निर्णय घेईल सर विरोधकांकडे पुरेसं संख्याबळ नसल्यामुळे त्यांचा आता विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही आणि त्यांनी अर्ज देखील आता केल्यानंतर सोळा तारीखपासून अधिवेशन सुरू होत आहे देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आम्ही विरोधकांचा सन्मान करू मात्र विरोधकांनी अजून काही हालचाल करताना विरोधी पक्ष नेत्याबद्दलचे की काही विधानमंडळाचे नियम कायदे आहेत त्या नियम कायद्यामध्ये जे जे वाक्य टाकले असतील किंवा नियम असतील त्याचा अभ्यास अध्यक्ष करतील हा विधानसभा अध्यक्षाचा मला वाटतं अधिकार आहे त्यामुळं त्यानुसार निर्णय होईल पहिलं आत्मपरीक्षण करा ने तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या एवढं सुद्धा बहुमत तुम्हाला आलं नाहीये मागणी काय करता मागणी करायची वेळ का पडली तुम्हाला विरोधी पक्ष नेता बनण्याकरता मागणी करण्याची गरज का पडली तुम्ही आपलं जनमत गमावलेला आहे विरोधी पक्षनेता सुद्धा बनू शकत नाही इतकी परिस्थिती तुमची खराब झाली आहे त्यामुळे जे काही करायचं ते करतील पण मला असं वाटतं की योग्य निर्णय अध्यक्ष करतील पण मागणी करण्यापेक्षा जनादार पहिले गमावला ते बघा ना आणि की महत्वाची आहे खरंच असं महाराष्ट्रामध्ये ज्या आहे देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री आहेत दोन उपमुख्यमंत्री बसून निर्णय करतील यामध्ये पक्षाचा काही फार हे त्याच्यामध्ये चर्चा नाही अनेक घटना कडे घडत आहेत परंतु गेली दिवस झाले राज्याला नाही संजय राऊत सुद्धा म्हटले आहे आता म्हणजे मान्य मुख्यमंत्री सुद्धा गृहमंत्री आहेत सध्या

उनका एमएलए एरिया एम एरिया में जो विकास के काम है उसके बारे में कोई उनसे चर्चा होती नहीं है जब चुन के आते प्रतिनिधि उनको जवाबदारी होती है पार्टी की उनको संभालना अब ऐसे में वो आ, बहुत मेंबर ऑफ पार्लियामेंट एमएलए उनमें एक पार्टी नेतृत्व के बारे में एक गुस्सा है और वो निश्चित हमसे मिलते हैं बात करते हैं बताते हैं कि हम किस बात से नाराज है कोई उनसे चर्चा ही करता नहीं है क्योंकि महाविकास आघाड़ी का जो यहां तक उनका जो प्रवास हुआ है वो उनका जो भी महाविकास आघाड़ी का पतन हुआ है उसमें संवाद नहीं है और संवाद नहीं होने की वजह से उनके बीच में एक टकराव है आपस में भी टकराव हुए महाविकास आघाड़ी की पार्टियों में और कांग्रेस पार्टी के इंटरनल भी बहुत टकराव है उसमें वो अस्वस्थ है तो मुझे मिलते हैं सबको मिलते हैं हमारे पार्टी में और बोलते हैं कि भाई हमारे पार्टी में कुछ अच्छा नहीं चल रहा है तो मुझे लगता है कि आगे देखेंगे क्या होता है देखिए सभी तरफ ऐसी परिस्थिति है जब नेता लोग संभाल नहीं पाते अपने जनप्रतिनिधियों को तो हर पार्टी में ये हालत होती है उनके वहां पास परिस्थिति ऐसी है तो हमारे पार्टी में हम लोग चर्चा होती है संवाद होता है बैठकें होती है पूछा जाता है सब जनप्रतिनिधि के साथ हम काम करते हैं हमारे पार्टी में कभी नहीं, हमारे जनप्रतिनिधि अस्वस्थ नहीं होते कारण हमारे यहाँ सभी एक साथ मिलकर काम करते हैं हैं दि, दि, आप दिल्ली जा रहे है नहीं देखिये माननीय मुख्यमंत्री जी हमारे दोनों उप मुख्यमंत्री जी हमारे वरिष्ठ नेताओं के साथ चर्चा करेंगे और निश्चित रूप से जल्दी अच्छा हाल निकलेगा जल्दी होगा सर सर बयान तो है को लेकर क्या किस तो नहीं? किसका नहीं नितेश राना जी ने इतना ही कहा कि जब हम जन जो लोकल बॉडी चुनाव है कारपोरेशन नगर पालिका नगर पालिका और ऐसे बहुत जगह ऐसा होता है कि एक हम दो अपत्य की एक कंडीशन रहती है चुनाव के लिए भी रहती है तो उनका कहना सिंपल है कि भाई जब योजना करते हैं योजना का लाभ देते हैं तो आप इसमें भी जनसंख्या कंट्रोल वाली जो बात है इसमें भी आप सुधार क्यों नहीं करते हो कई लोगों ने बोला मतदान प्रक्रिया में भी सुधार करो उनका भी एक कहते हैं कि भाई जो मतदान करेगा उनके लिए भी योजना चालू रखो ऐसे बहुत सुझाव आते हैं तो नितेश का सुझाव है कि दो अपत्य को रहेंगे उनको ही योजना दीजिए सभी सरकार की योजनाएं तो डिमांड करना हर व्यक्ति का काम है जनता में